अस ते मुसांना मुंबऱ्याचा पाकिस्तान करणार वगैरे ते असलं बोलून काय होत नाही संघटनेचे आहेत ना तर शाहू महाराजांचा इतिहास वाचा त्यांनी मुस्लिम बोर्डिंग कसं तयार केलं त्यांनी मराठा बोर्डिंग कसं तयार केलं कसल्या कशा जाती धर्मासाठी शाळा उघडल्या हे सगळं वाचा गंगाराम कांबळेला कसंच दुकाना दुकानाखाली देऊ देवीच्या दोन जवळ एक दुकान टाकून दिलं आणि जेव्हा दुकानात कोणी येत नाही म्हणून गंगाराम कांबळेला विचारलं म्हणजे दुकानात कोणी येत नाही येत नाही म्हणाल्यावर म्हणाले सकाळी मीच येऊन बसेल म्हणजे म्हणजे सगळे घटायला शाहू महाराजांचा वारसा जपायला पाहिजे ना जर तो वारसा जपणार नसतील त्याच्या विरोधात वागणार असेल तर आम्ही त्यांच्या विरोधात आहोत जाहीर व्यक्त्या सांगतो वैचारिक लढाई किती दुर्दैवाची गोष्ट आहे कारण का समाज महाराज विचार वेगळे होते आता यांचं जे वक्तव्य समोर येते कसं बघतोय इकडे वैचारिक अधिष्ठान असावला तशी बैठक असावला मुसलमानांना शिव्या देऊन तुम्ही हिंदू असल्याचं सिद्ध करता येत नाही ज्या प्रकारे राष्ट्रवादी मध्ये उभी आहे पडली त्यानंतर तुम्ही एकमेव जे आहेत ते सत्ताधाऱ्यांवरती बोलताना पाहायला मिळते जाणीवपूर्वक तुमच्यावरती अशा प्रकारचे हल्ले घडवून आणतात का किंवा राजकीय हेतू काही आहे का असं वाटतंय असला तरी असेल नसला तर नसेल मी काही धर्मनिरपेक्ष सेक्युलरिझम मध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही जी माझी विचारधारा आहे फुले शाहू आंबेडकर याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही शिव शाहू फुले आंबेडकर ना ना ही नाव घेऊन आम्ही दररोज जगतो मरतो तर मरतानाही हीच नाव असतील काही परत पडत सर हिंदी मी जाणं आपके गाडी हमला तर नाव ह्या प्रकरणामध्ये सुद्धा तेच वारंवार अशा दंगली घडवल्या जातात त्या देखील आपण सांगितलं होतं की येत्या काळात अजून दंगली होण्याच्या शक्यता हे तर आहेच त्यांचा प्लॅन आता प्लॅन आहेच त्यांचा महाराष्ट्रात वातावरण निर्माण केलं जाते का दंगलीच्या संदर्भात <laughs> जाती जाती माहिती आहे दे काय असं त्यांचं बळ वाढलं जाते दे एकंदर पाहायला गेलं तर वारंवार हल्ले करून महाराष्ट्राचं वातावरण कुठेतरी दूषित केलं जाते महाराष्ट्राचं वातावरण दूषित व्हावं जाती जातीमध्ये भेद निर्माण व्हावा हो धर्मामध्ये भेद दे दे निर्माण व्हावा म्हणजे आपल्याला मतं मिळतील लोकसभेच्या पराभवानंतर असं आहे की मुसलमानांनी मतं नाही दिली सर्वात मोठा फटका इथला पुरोगामी मराठी माणूस आहे त्यांनी दिला तुम्हाला फटका अभ्यास केला एकतीस जागा तुम्ही हरला त्याच्यात फक्त मुसलमानांचं नाव घेऊ सत्तावीस जागांवर काय झालं कोणी हरवलं तुम्हाला आणि असं नाही की तीन आणि चार हजारांनी हरले तुमचे सुधीर वार पावणे तीन लाखांनी हरले हो नहीं। नहीं। सर हिंदी में जानना चाहेंगे आपके गाड़ी के ऊपर जिस तरीके से पत्रकार थाने के लिए रवाना उस दौरान गाड़ी पे जो है दगड़ गाड़ी को भी गया जानलेवा हमला उनका भी बयान आ रहा था सामने मारे गए हमको समझने के पहले जब हमने आगे जाके गाड़ी मुझे मुझे नहीं क्या हुआ पीछे की देखा तो पीछे ब्रांच गा, टूटी हुई तो मैंने ड्राइवर को पूछा तो ड्राइवर ने बोला कि शायद एक पत्थर मारा है किसी और फिर वो बयान उन्होंने दिया है कि मुसलमानों के लिए करता है और जो कुछ बोला है दो दिन पहले ही आपको धमकी दी गई थी घर पे हमला करने की स्वराज पक्ष ने जवाबदारी लिया है इसको देख के का जवाब पत्थर से दोगे क्या विचारों से विचार ईट का जवाब पत्थर से नहीं देने वाला मैं महात्मा गांधी के को मानता हूं मैं वैचारिक लड़ाई करता हूं और वैचारिक की लड़ाई करता हूँ क्या किसी कैमी का मेंबर नहीं जवाब पत्थर से नहीं पत्थर का जवाब ईट से सर अब आप एक विधायक हो इस तरीके से खुले आम में आपके गाड़ी पे इस तरीके से हमला करना कहीं ना कहीं दर्शाता है कि हो गया अभी किसी को उंगली कुछ नहीं गाड़ी की हो नहीं हो। मुझे सोचने तो दो क्या करना है कहीं नहीं आपके बयान आपके बयान के ऊपर ये हमला है ऐसा भी कहा जा सकता है इसके लिए हमला किया क्यों हमला किया ये मुझे नहीं मालूम है लेकिन वैचारिक लड़ाई है विचारों की लड़ाई है ये लड़ाई ऐसी ही चलती रहेगी कोलापुर में जिस तरह से महाराज बाबा मैंने बोला ना ये विचारों की लड़ाई है विचारों के उससे ही लड़ी जाएगी जो जो पिताजी अपने लड़के के खिलाफ बात करते हैं कहते हैं कि मेरे लड़के ने जो कुछ किया वो गलत किया है और क्या सबूत चाहिए कि उस दंगे के लिए वो जो दर... दरगाह गया वो जो मस्जिद के ऊपर अटैक हुआ उधर गांव में हिंदुओं के घर फोड़े गए उसको ये भी नहीं मालूम कि गजापुर में परसेंट हिंदू रहते और उसके जो दादा थे राजी शाहू महाराज उनका वो संस्थान था वो राजा थे उस संस्थान के इन तो इनको इज्जत जो मिलती है वो राजू शाहू महाराज के अपने उनके उनके जो ख्यालात थे वो ख्याल को ही नहीं उन्होंने डुबा डाला नहीं के ऐसा लग रहा है बाप के विचारों से अलग किया गया पिताजी उनके जो अभी जो खासदार है एमपी है उन्होंने कहा कि मैंने बच्चे ने जो कुछ किया वो गलत किया है ये हमारे विचार नहीं है खुद बाप जब कहता है तो बेटे ने अपनी हैसियत को पहचाननी चाहिए आपकी सुरक्षा में लगे जो बॉडीगार्ड थे वो भी अगर फायर कर सकते थे जिस तरीके से लेकिन सुरक्षा की चर्चा नहीं करनी संभाजी किंवा संभाजी राजे असं म्हणायचो त्या संभाजीला माझा निरोप आहे की ज्या पद्धतीने तू सगळं विशाल गडावर पेटवलंस महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आखाडे आराखडे ऐकले गेले कोणी तुम्हाला तुला कोणीतरी पुढे केलं त्यामुळे याच्या पुढे मी तुम्हाला म्हणणार नाही कारण ही लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते ते तुमच्या वडिलांचेही विचार नाही एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार करून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे मी तर पुढे बसलो होतो मला फक्त आवाज आला अ गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला पुढे जाऊन आम्ही थांबलो होतो कारण ते उलटे फिरले तीनच पर होती माझ्या पोलिसांकडे चार गुवारवर हो चोवीस गोळ्या होत्या चार पोलीस होते त्या अशा भ्या हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या संवाद आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे मी मुसलमानांसाठी लढत नसतो मी विषयावर लढतो गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडली तेव्हा तुम्ही फक्त हिंदू राहत नाही मुसलमान राहत नाहीत ते हिंदू राहतात ऐंशी टक्के आणि ते, ते एकोप्याने राहतात त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले केले जातात ही कोल्हापूरची परंपरा आहे परंपरा आहे कोल्हापूर मधले मस्जिदीच्या बाहेर एका मस्जिदीच्या बाहेर मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती ती सामा सामाजिक एकता खर तर ह्या घराण्याने जपायला पाहिजे होती या कुणाचा बोलका भावला म्हणून ना बोलला आणि झालं सगळी परिस्थिती आतंत गेली त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी पटेलनी घेतला आणि संभाजी जे करायचं ते काम करून टाकलं आणि त्यांना वाटत असेल मी गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही तर आता मी अजून त्वेषाने तीव्रतेने <coughs> मी आजपर्यंत तरी आहोजाव करायचो तुम्ही विचाराने चुकलात तुम्ही शाम महाराजांचे विचार सोडलेत आम्ही नाही सोडले तुम्ही रक्ताचे वारसदार आहात आम्ही वैचारिक वारसदार असून स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला करून निषेध केला खरं राजकारण त्याच्या मागचं हे आग आहे जळतय तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले तुम्हाला खासदार किचं तिकीट हवं होतं सगळ्या पक्षांच्या दरवाज्यात जाऊन आले तुम्ही त्यांनी तिकीट न दिल्यामुळे आणि आपले वडील खासदार झाले याच्यात तुम्हाला आग लागली ना त्याच्यातला तुम्ही हे सगळं बेताल पण बेताल वागतो मी करता आणि बेताल वागतात आज सत्य सांगितलं मी महाराष्ट्रात हा हल्ला जो आहे तो तुमच्यावर असून सर्वसामान्यांवरती हल्ला आहे शरद पवार चंद्र पवार यांच्या गटावरती जो हल्ला आहे राष्ट्रवादीवरती हल्ला आहे यापुढे कुठेतरी आता हल्ला नाही मला हे असं सर्वसामान माझ्यावर हल्ला म्हणजे राष्ट्रवादीवर असं मला काही वाटत नाही हा हल्ला आहे तो माझ्यावरच आहे मी पक्षापेक्षावर काय ढकलत नसतो माझ मी बोललो होतो माझं इतर कोणी बोललो नव्हतं आणि आजही बोलतो छत्रपती शिवराज शिवाजी राजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली स्वराज्य संघटने ठीक आहे ना चालतात पोलीस सुरक्षा हे पहिल्यांदा माझ्या गाडीपाशी येऊ आजपर्यंत माझ्या येण्याचं कोणी होतं सर सुरक्षा सुरक्षा निर्माण यंत्रणे सुरक्षेबद्दल वगैरे काही बोलणार नाही ठीक आहे झालं जा गाडी चालत होती चार ते पाच लोक हातामध्ये मोठा मोठा काठी डंडा घेतल्या होत्या आणि दगडफेक पण झाली दगडफेक मला हे फक्त दगड पडल्याचं समजलं पुढे जाऊन मी गाडी थांबवली पण ते उलट पडून गेले होऊ शकला असता तुमच्याकडे समोर गाडपण आहेत मात्र त्यांनी मात्र सुव्यवस्था बघता आता सरकार कुठेतरी कायदा सुव्यवस्था बघत नाही का विटक पोलिसांना विचारलं की तुम्ही उतरले का नाही गाडीतनं तेव्हा पोलिस म्हणाले साहेब तुमच्या सुरक्षेचा प्रश्न होता म्हणून आम्ही फायरिंग केलं नाही तर आम्ही फायरिंग करू शकलो काही कलम लागले पाहिजे आपले कार्यकर्ते देखील नाशिकला जाऊन आले मात्र स्वराज्य ज्यावर लिहिलेलं होतं होती भगवा झेंडा देखील धुण्यात आलेला आहे मात्र आपल्यावर आज असा हल्ला होता त्यांचं त्यांनी काम केलेलं आहे आम्ही आमचं काम करत राहू आम्ही धर्मनिरपेक्षता एकदा ठरवली आहे ती पाळणार गजापूरला जाऊन संभाजी अपेक्षा होती की तिथे सामाजिक एकता निर्माण व्हावी हो ह्याच्या वागण्यामुळे तिथल्या दलितांनी मुसलमानांनी आम्ही राजवाड्यावर हो येणार नाही म्हणून निरोप हो पाठवले शेवटी आजचे खासदार छत्रपती शाहू हे गजापूरला गेले त्यांनी तिथे सगळ्या समाजाला बसून स्वतः बसले तीन तास त्यांच्याशी बसून सगळं मिटवलं तेव्हा कुठे कोल्हापुरी नगरी एका विशिष्ट म्हणजे ओळखली जाते संविधान ज्यांच्या ज्यांच्यावरती लिहिले गेला त्या संविधानाचा मूळ बेस हे फुले शाहू आहेत त्यांच्या वारसदाराने दंगल घडवण्यासाठी एक फॉल पुढे टाकावं त्यांना न शोभणारच आहे ठीक आहे ना निवडणुकांसाठी काही कोण करत मी तरी करत नाही त्यांनी काय केलं असेल मला त्याची काळजी मी मेलो तरी माफी माग माफी मागितली पाहिजे महाराष्ट्राची की त्यांच्यामुळे पहिल्यांदा एक मस्जिद पडली आणि मी त्यांच्या त्याच्यासाठी बोलतोय मला छत्रपतींच्या विरोधात त्यांच्या बाजूने काही घेणं देणं पण नाही तुमची लढाई विचारायची असं माझी लढाई विचारायचीच आहे तुम्ही ज्या पद्धतीने मागलात तुम्ही ज्या पद्धतीने बोललात त्याच्यामुळे तिथे संधी मिळाली मी हे सांगत हे म्हणत नाही की त्यांनी मस्जिद तोडली पण त्यांनी संधी दिली दुसऱ्या टोळक्याला वरती घुसायची त्यांच्या आठ हल्ला झाला त्याला ते जबाबदार आहेत ते आरोपी आहेत तरी मी कुठेही बोललेले नाही त्यांना अटक करा आरोपी आहेत ते आरोपी नंबर एक संभाजी आहे खाल्ली करून पण मोकाट होतील अपेक्षा नाही आहेत पोलिसांवर धाव घेतलेली त्यांना पत्र देखील दिलेलं आणि त्यांच्या अटक होत्या कारवाई करण्याची मागणी केली होती ती जर कारवाई झाली तर हा झालं नसता का आता झाला आता झाल्यानंतर त्याच्यावरती चर्चा कशा झाला चेचे अजिबात त्यांच्या बरोबर तक्रार देणार ना मी अजिबात कोणाविरोध आजी कोणाविरुद्ध ना तक्रार नाही मी तक्रार करणार ना नाही मी काहीही करणार सर हिंदी मी जाणं चांगली गाडी हमला संघटनेच म्हणणं जितेंद्र आव्हाड हे मात्र तुम्ही थांब होते अजून मुसलमानांना पाकिस्तान करणार वगैरे ते असलं बोलून काही होत नाही संघटनेचे आहेत ना तर इतिहास वाचा त्यांनी मुस्लिम बोर्डिंग कसं तयार केलं त्यांनी मराठा बोर्डिंग कसं तयार केलं कसल्या कशा जाती धर्मासाठी शाळा उघडल्या हे सगळं वाचा गंगाराम कांबळेला कसं दुकानाखा देऊ देवीच्या जवळ देव। एक देव। दुकान टाकून दिलं आणि जेव्हा दुकानात कोणी येत नाही गंगाराम कांबळेराव विचारलं म्हणजे दुकानात कोणी येत नाही येत नाही म्हणाल्यावर म्हणाले सकाळी मीच येऊन बसेल ऐकून सगळे भेटायला शाहू महाराजांचा वारसा जपायला पाहिजे ना जर तो वारसा जपणार नसतील त्याच्या विरोधात वागणार असेल तर आम्ही त्यांच्या विरोधात आहोत जाहीर सांगतो वैचारिक लढाई आहे मी सोडणार नाही वैचारिक किती दुर्दैवाची गोष्ट आहे कारण का संभाजी महाराज विचार वेगळे होते आता यांचं जे आहे ते वक्तव्य समोर येते कसं बघतोयकडे वैचारिक अधिष्ठान असावं तशी बैठक मुसलमानांना शिव्या देऊन तुम्ही हिंदू असल्याचं सिद्ध करता येत नाही प्रकारे राष्ट्रवादीमध्ये त्यानंतर तुम्ही एकमेव जे आहेत ते सत्ताधाऱ्यांवरती बोलताना पाहायला मिळते जाणीपूर्वक तुमच्यावरती अशा प्रकारचे हल्ले घडवून आणतात का तुमच्या काही आहे का असं वाटतंय असला तरी असेल नसला तर नसेल मी काही धर्मनिरपेक्ष सेक्युलरिझम मध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही जी माझी विचारधारा आहे फुले शाहू आंबेडकर याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही शिव शाहू फुले आंबेडकर ना ही नाव घेऊन आम्ही दररोज जगतो मरतो तर मरतानाही हीच नाव असतील काही फरक पडतो सर हिंदी में जाणं चाहेंगे जिस तरी हमला केला होतं ह्या प्रकरणामध्ये सुद्धा वारंवार अशा दंगली घडवल्या जातात त्या देखील आपण सांगितलं होतं की येत्या काळात अजून दंगली होण्याच्या प्लॅन आता प्लॅन आहेच त्यांचा महाराष्ट्रात वातावरण निर्माण केलं जाते का दलीच्या संदर्भात जाते जाते त्यांचं बळ वाढलं जाते एकंदर पाहिला गेलं तर वारंवार हल्ले करून महाराष्ट्राचं वातावरण कुठेतरी दूषित केलं जाते महाराष्ट्राचं वातावरण दूषित व्हावं जाती जातीमध्ये भेद निर्माण व्हावा हो निर्माण हो व्हावा म्हणजे आपल्याला मतं मिळतील लोकसभेच्या पराभवानंतर असतं नाही दिली सर्वात मोठा फटका इथला पुरोगामी मराठी माणूस आहे त्यांनी दिला तुम्हाला फटका अभ्यास केला एकतीस जागा तुम्ही हरलात त्याच्यातल्या चार जगा फक्त मुसलमानांचं नाव घेऊ शकतं

इसीर का लगातार उनका भी बैन आ रहा था सामने यदि क्या गाड़ी पे पत्थर मारेंगे <coughs> हमको तो समझने के पहले जब हमने आगे जाके गाड़ी घुकाई क्योंकि मुझे समझा ही नहीं मैं तो पढ़ रहा था मुझे समझा ही नहीं क्या हुआ तो पीछे की देखा तो पीछे का कांच टूटी हुई तो मैंने ड्राइवर को पूछा तो ड्राइवर ने बोला कि शायद एक पत्थर मारा है किसी ने आते हुए बयान उन्होंने दिया है कि मुसलमानों के लिए करता है और जो कुछ बोला है दो दिन पहले ही आपको धमकी दी गई थी घर पे हमला करने की स्वराज पक्ष ने जवाबदारी लिया इसको है इसको सही ईट का जवाब पत्थर से दोगे क्या विचारों से ईट का जवाब पत्थर से नहीं महात्मा गांधी के मानता हूँ मैं, लगाई और लगाई तो। मैं क्या किसी क्या में एक से एक का से जवाब सर तो आप एक विधायक हो इस तरीके से खुले में आपके गाड़ी पे इस तरीके से हमला करना कहीं तो ना कहीं दर्शाते है कि... हो गया किसी को, किसी उठा के कुछ को नहीं आगे गाड़ी की क्या चाहे मुझे सोचने तो दो क्या करना है कहीं नहीं आपके बयान आपके बयान के ऊपर ये हमला है ऐसा भी कहा जा सकता है तो इसके लिए हमला किया क्यों हमला किया ये मुझे नहीं मालूम है लेकिन वैचारिक लड़ाई है विचारों की, की लड़ाई है ये लड़ाई ऐसी ही चलती रहेगी कोलापुर में जिस तरह से महाराज बाबा मैंने बोला ना ये विचारों की लड़ाई है विचारों के उससे ही लड़ी जाएगी जो जो पिताजी अपने लड़के के खिलाफ बात करते हैं कहते हैं कि मेरे लड़के ने जो कुछ किया वो गलत किया है और क्या सबूत चाहिए कि उस दंगे के लिए वो जो दर, दरगाह उड़ा गया वो जो मस्जिद के ऊपर अटैक हुआ उधर गांव में हिंदुओं के घर फोड़े गए उसको ये भी नहीं मालूम कि गजापुर में सत्तर परसेंट हिंदू रहते हैं और इसके जो दादा दे राजर्षि शाहू महाराज उनका वो संस्थान था वो राजा थे उस संस्थान के इन तो इनको इज्जत जो मिलती है वो राजूश्री शाहू महाराज के लेकिन अपने उनकी उनके जो ख्यालात थे वो ख्यालात को ही नहीं उन्होंने डुबा डाला कहीं नहीं ऐसा लग रहा है बेटे को बाप के विचारों से अलग किया गया उन पिताजी उनके जो अभी जो खासदार है MP है उन्होंने कहा कि मैंने बच्चे ने जो कुछ किया वो गलत किया है ये हमारे विचार नहीं है खुद बाप जब कहता है तो बेटे ने अपनी हैसियत को पहचाननी चाहिए आपकी सुरक्षा में लगे जो बॉडीगार्ड थे वो भी अगर फायर कर सकते थे जिस तरीके से लेकिन सुरक्षा की चर्चा नहीं करनी